नमस्कार वायटी फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे हँडलूम साडी, कॉटनची साडी पहा तुम्ही ही. आणि ह्या साडीचा आहे कलर ग्रे आणि त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे मरून कलर कॉम्बिनेशन आहे. तर पहा साडी अशी आहे आणि एकदम पातळ सुती कॉटन आहे ही साडी, अंगावर एकदम चोपून बसणारी. आणि त्याच्यावर पहा अशी छान डिझाईन आहे, म्हणजे हँडलूम डिझाईन आहे ही, किती छान आहे पहा. आणि त्याचा पल्लू थोडासा आणि त्याचा पल्लू पहा असा आहे थोडासा, म्हणजे फेंट रेड कलर आहे. आणि त्याच्यावर पहा किती छान असे गोंडे आहेत त्या पल्लूला. आणि कॉम्बिनेशन छान आहे साडीचं, म्हणजे ग्रे आणि मरून कलर आहे या साडीमध्ये. चला आपण दुसरी साडी पाहूया. तर ही पण तशीच आहे हँडलूम. आणि ही पहा एकदम ब्लॅक कलर आणि त्याच्यात मरून कलरचं कॉम्बिनेशन आहे, म्हणजे किती छान कॉम्बिनेशन आहे तुम्ही पाहू शकता. घातल्यावर किती छान वाटणार आहे साडी. ब्लॅक आणि मरून कलर आहे या साडीमध्ये. आणि पल्लू पहा याचा असा आहे या साडीचा. आणि याच्यावर डिझाईन नाही आहे, फक्त म्हणजे याला ल असं ते हेच लावलेलं आहे. पहा गोंडे आहेत छोटाले रेड कलरचे. आणि ह्या साडीवर पहा इकडं थोडासा काठाला असा डार्क रेड कलर आहे आणि इकडं मध्ये मरून कलर आहे. तर पहा किती छान कॉम्बिनेशन आहे, तुम्ही पाहू शकता. मरून कलर आणि ब्लॅक कलर साडी आहे ही, छान वाटणार आहे साडी. आणि अंग अंगावर एकदम अशा चोपून बसतात अशा साड्या, म्हणजे कॉटन एकदम प्युअर कॉटन आहे साडी. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी नक्की सांगा. चला आपण त्याच्यावरचा ब्लाऊज पाहूयात. आणि पहा त्या कस्टमरने काय केलेलं आहे, दोन्ही साड्यांवरती एकच ब्लाऊज शिवलेला आहे. म्हणजे ह्या दोन्ही साड्यांमध्ये पण मरून कलर आहे ना, त्यामुळे एकाच पीस शिवलेला आहे मरून कलरचा, म्हणजे दोन्ही साड्यांवर मॅच होईल असा ब्लाऊज त्यांनी त्या कस्टमरने शिवायला सांगितलेला. एकामध्ये ग्रे कलर होता आणि एका एक अशा कलरचा होता. तर आता त्या दोन्ही साड्यांमध्ये हा कलर युनिक आहे, त्यामुळे एकच ब्लाऊज शिवलेला आहे. आणि त्याने मागच्या साईडने पहा इथं हुक लावायचा आहे आणि अशा पद्धतीचा तो गळा केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला, म्हणजे हा हायनेक ब्लाऊज आहे, तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लाऊज नक्की सांगा. तर त्या कस्टमरचा हा एक ब्लाऊज होता, तुम्ही पाहू शकता ऑफ व्हाईट कलर आहे या ब्लाऊजचा आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर तुम्ही पहा इथं आता त्या कस्टमरने कसा पुढचा पॅटर्न बनवायला सांगितला होता. आता इथून आपले हुक सुरू झालेले आहेत आणि व्ही शेप पुढच्या साईडने घेतलेला आहे, म्हणजे पुढच्या साईडने पण हायनेक आहे आणि व्ही शेप त्याला दिलेला आहे. आणि फुल स्लीव्ज केलेले आहे, तुम्ही पाहू शकता याच्या फुल स्लीव्ज आहेत, म्हणजे आपल्या इथपर्यंत आहेत या.
तर शेप म्हणजे हा ब्रॉकेट पीस आहे, बाहेरून पीस आणलेला आहे, साडीमधला पीस नाही आहे हा. आणि मागच्या साईडने पण तुम्ही पहा सेमच गळा केलेला आहे, मागच्या साईडने पण बोटने घेतलेला आहे आणि व्ही शेप त्याला मागच्या साईडने दिलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लाऊज नक्की सांगा. हे एकाच कस्टमरचा आहे, हे दोन साड्या आणि हे दोन ब्लाऊज. तर कसा वाटला हा ब्लाऊज नक्की सांगा. चला बाय, आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching.